गुरुपौर्णिमा येते. पहिल्या भागामध्ये सुद्धा गुरु आणि शिष्याच्या परंपरेचा उल्लेख होता आणि आम्हा सगळ्यांसाठी तुम्ही गुरुस्थानी आहात. तुम्ही एक गाणं बघितलंय, कसं वाटतंय आमच्या चित्रपटाचं संगीत?
सगळ्यात आधी समस्त ठाणेकरांना माझा नमस्कार. Dharmaveer 2 मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि प्रसादला पहिल्या नंबर 1 मध्येच मी त्याला सांगितलं होतं की हा किती आनंदजींसारखा दिसतो रे, कारण त्यांना मी प्रत्यक्षात खूप वेळा बाळासाहेबांच्या घरी बघितलंय, ठाण्यातल्या समारंभांमध्ये भेटलोय. खूपच गोड माणूस. त्यांच्याकडे बघितलं की भीती वाटायची, पण आत गोड निर्मळ नारळासारखं पाणी असायचं. ही त्यांची माझी ओळख. आणि लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्समध्ये हा वाघ काय करायचा अन्यायाला लढण्यासाठी हे सगळं वाचायला मिळायचं. तर त्यांच्याबद्दल खूप आदर आहे आणि मी त्यांना प्रत्यक्षात खूपदा भेटलेलो आहे. जसं मंगेश सांगू शकतो तेवढ्याच खात्रीनं मीही सांगू शकतो की मी खूप जवळ होतो, कारण खूप ज्या वेळेला भेटायचे खूप प्रेमाने भेटायचे. तर हा चित्रपट तरडे साहेब तुम्ही तब्येतीनं केला असेल याची मला एकदम खात्री आहे. आणि दिघे साहेब शेजारी आहेतच उभे, झी TV बाजूला उभं आहे. तर हा आणि ह्या मुलांचा ज्यांचा सत्कार झाला त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि ह्या चित्रपटाला नंबर 2 धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे ह्या चित्रपटाला 98 हप्ते आठवडे चालावा अशी देवाजवळ प्रार्थना करतो. मला इथे बोलवलं त्याबद्दल मंगेश तुझे धन्यवाद, सगळ्यांचे धन्यवाद, संगीतकारांचे, आमच्या सगळ्या गायकांचे, सगळ्यांचे धन्यवाद. नमस्कार.
आज धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग 2 या चित्रपटाच्या म्युझिक अनावरणासाठी आपण इथं जमलेलो आहोत. तर संगीत हा भारतीय चित्रपट सृष्टीचा प्राण आहे. संगीताशिवाय चित्रपट पूर्ण होऊ शकत नाही. म्हणूनच कदाचित ट्रेलर लॉन्चच्या आधीही म्युझिक लॉन्च होतो, त्याचं कारण ते असेल. या चित्रपटामध्ये एक असं अप्रतिम गाणं आहे. जसं गेल्या वेळी आई जगदंबे हे गाणं होतं, भेटला विठ्ठल होतं, माझा आनंद हरपला, प्रत्येक गाण्यानं हृदयाचा ठाव घेतला होता. खूप आवडती गाणी या चित्रपटामध्ये झाली. कुठल्याही चित्रपटामध्ये एक गाणं असं घ्यावं अशी माझी नेहमी धारणा असते, जे गाणं कुठल्या ना कुठल्या तरी घटनेला पुढे घेऊन जाईल. म्हणून मी माझा पहिला चित्रपट देऊळबंद, या देऊळबंद चित्रपटासाठी मी गुरुचरित्राचे कर पारायण हे आमच्या प्रणित दादांनी आणि नरेंद्र भिडे यांनी केलेलं गाणं होतं. मग माझा मुळशी पॅटर्न आला, त्याच्यात मी मुद्दाम वाढदिवसाचं भाईचा बड्डे हे गाणं घेतलं, कारण वाढदिवसांना ते बऱ्याच ठिकाणी आता तेच वाजतं. त्याच्यानंतर सर सेनापती हंबीरराव आला, त्याच्यामध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्र कसा अनाथ झाला, संपूर्ण देश हिंदवी स्वराज्य कसं अनाथ झालं, ह्याच्यावरचं शिवराया नावाचं गाणं होतं. आणि गेल्या वर्षी आवर्जून की गुरुपौर्णिमेवरती गाणं ना मला असं पटकन लक्षात येत नव्हतं की बाबा गुरुपौर्णिमेच्या दिवशी अमुक एक गाणं लावावं. आणि गुरुच्या प्रती, कारण आपल्याला प्रत्येकालाच कोणी ना कोणीतरी घडवलेलं असतं, निदान त्या गाण्याच्या माध्यमातून त्या गुरुजनांचे पांग फेडण्याचा आपण प्रयत्न करू. म्हणून गेल्या वर्षी आम्ही गुरुचरित्राचे हे भेटला विठ्ठल अविनाश विश्वजितनी अप्रतिम केलेलं हे गाणं. या वर्षी असं काय वेगळं करता येईल की समाजातल्या एका विशिष्ट घटकाला त्या गाण्याचा फायदा होईल, याचा आम्ही विचार केल्यानंतर असं लक्षात आलं की मी ज्यावेळी दहावीत होतो त्याच्याही आधी 2-3 वर्षापासून, म्हणजे माझ्या मते 85 सालाच्या आसपास नंतर सराव परीक्षा सुरू झाल्या, प्रिलिम. पण मला सुद्धा माहीत नव्हतं या सराव परीक्षा सुरू कोणी केल्या. इथं ठाण्यातल्या सगळ्या मंडळींशी बोलताना लक्षात आलं की सराव परीक्षा याचा उगम धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या संकल्पनेतून, माध्यमातून, त्यांच्या जवळच्या लोकांच्या प्रेरणेतून, बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादानं अशा पद्धतीनं सराव परीक्षा सुरू झाल्या. तर म्हटलं प्रत्येकाला, म्हणजे ज्यांना अशीही माणसं असतात, खरं तर सगळ्यात सोपा विषय गणित आहे आणि सगळ्यात अवघड विषयही गणितच आहे. ज्यांना मार्क खूप पडतात ते म्हणतात ह्याच्या इतका सोपाच पेपर नाही, पण आमच्यासारख्यांना विचारा गणिताची भीती काय असते. म्हणजे आदल्या रात्री जे एकमेव पेपर ज्याच्या आदल्या रात्री मला नेहमी स्वप्न पडायचं, मला काही येतच नाही, पेपरच झाला, सकाळी उठलं की बरं वाटायचं, हाय आहे अजून एक चान्स आहे, आणि मग आम्ही पेपरला जायचो. पण काय आहे की या गणिताच्या भीतीनं कित्येक छोट्या छोट्या मुलांनी म्हणजे खूप दडपण घेतलं या सगळ्याचं आणि शिक्षणापासून लांब राहिले. ग्रामीण भागात तर याचं प्रमाण खूप. म्हटलं नाही, आपण मुलांच्या मनातली ही गणिताची भीती काढली पाहिजे. जर धर्मवीर दिघे साहेबांनी मुलांसाठी सराव परीक्षा सुरू करून समाजाचं एक पद्धतीनं पांगच फेडलं, मुलांच्या मानगुटीवरचा गणिताचा बागुलबुवा त्यांनी दूर केला, तर मग आपण गणिताचं गाणं का नाही करायचं? असं गाणं ज्या गाण्यातून संपूर्ण देशातल्या मुलांना कळेल की गणित हा सगळ्यात सोपा विषय, गणित हा एकमेव असा विषय आहे जो पैकीच्या पैकी मार्क मिळवून देऊ शकतो. एक वेळ मराठीत कधी 100 पैकी 100 पडणार नाही, यावर्षी तर एकाने तोही चमत्कार केलाय, त्याला 100%च पडले. त्यामुळं गणित हा विषय आपण सोपा करून उलगडून सांगितला पाहिजे. आता गणिताचं गाणं लिहायचं म्हणजे अरे बापरे, गणित समजणारा माणूस पाहिजे. तर मग मी माझे डॉक्टर बिवरे, डॉक्टर प्रसाद बिवरे आमच्या मणिपाल हॉस्पिटलला असतात पुण्यात, त्यांच्याकडे गेलो. का तर तो एकमेव माणूस असा आहे, म्हणजे आनंदाची गोष्ट ही, त्यांना गणितात लहानपणापासून ते शेवटच्या एक्झाम पर्यंत दरवेळी पैकीच्या पैकीच मार्क पडलेत. ते म्हटले आजपर्यंत माझा गणिताचा एकही मार्क गेलेला नाही. मला तर आदरच वाढला. म्हणजे म्हटलं आता डोकं बिकं दुखलं तरी यांच्याकडे जायचं नाही, त्या माणसाला त्रास द्यायचा नाही. आणि मी त्यांना म्हटलं, सर गणित तुम्हाला जितकं सोपं वाटतं तेवढं सोपं करून सांगा ना समाजातल्या पोरांना, कारण दिघे साहेबांच्या चित्रपटातून समाज प्रबोधन हा मुख्य हेतू आहे. तर या गाण्यातून महाराष्ट्रातल्या तमाम पोरांच्या मनातली गणिताची भीती घालवा. आणि काय सुंदर गाणं लिहिलं, काय सुंदर चाल दिली गेली अविनाश विश्वजीत कडून त्याला, काय सुंदर गायला गेलं बेलाकडून आणि विशाल ददलानीकडून. बरं, या गाण्याच्या निमित्तानं बेला आणि माझ्या चित्रपटात कधीतरी गावं हे माझं स्वप्नही पूर्ण झालं. तर अशा पद्धतीनं हे गाणं आलंय. त्यामुळं महाराष्ट्रातला एकही लहान मुलगा नसावा, त्याचे पालक नसावे ज्यांनी हा चित्रपट पाहिला नाही. कारण का माहितीये का, तुमच्या मुलाच्या मनातील गणिताची भीती हा चित्रपट काढणार आहे, एवढंच मी सांगतो दिघे साहेबांच्या वतीनं. आणि दिघे साहेबांची सराव परीक्षा या गणितातून पुढे जाईल, एवढं एकच कारण की या चित्रपटात हे गाणं आलं, कारण या माणसासाठी.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नेहमीच राहिलेल्या माझ्या पाठीशी असलेल्या सदिच्छा, सगळे गुरुजन वर्ग, इथे जमलेले सगळे विद्यार्थी, तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा घेऊन मी दोन शब्द बोलतो. आज आपण इकडे धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे 2 साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट या चित्रपटाच्या संगीत अनावरण सोहळ्यासाठी जमलो आहोत. संगीत अनावरण सोहळा ज्यांच्यामुळे संगीत घडलं या चित्रपटाचं भाग 1चं आणि भाग 2चं पण, ते सगळे संगीत दिग्दर्शक इथे आहेत. अविनाश विश्वजित आहे, चिनार महेश आहेत, बेला शेंडे गायिका आहेत, विशाल दादलानी आज येऊ शकले नाही, सुखविंदरजी पण येऊ शकले नाहीत. त्याच्यानंतर मंगेश कांगणेंनी गाणी लिहिली आहेत, युजे इथे बसलेला आहे. ही सगळी मंडळी आणि यांचा सगळ्यात महत्त्वाचा कॅप्टन म्हणजे प्रवीण तरडे. मी जहाज बांधणारा होतो, त्या जहाज बांधलेल्या जहाजाला बरोबर घेऊन जाणारे झी स्टुडिओज होते, पण माझा कॅप्टन प्रवीण तरडे होता. प्रवीण तरडे कॅप्टनवर ठरत असतं की जहाज कुठल्या दिशेने न्यायचंय, नाहीतर त्याचं टायटॅनिक होऊ शकतं. आणि माझा कॅप्टन हा अत्यंत चित्रपटाशी प्रामाणिक राहणार आहे, त्यामुळे धर्मवीर 1 हा सुद्धा सक्सेसफुल झाला होता. आज या निमित्ताने संगीत अनावरण सोहळ्याला पद्मश्री सुरेशजी वाडकर, ज्यांना आम्ही अण्णा म्हणतो, अण्णांची तब्येत बरी नाही, पण अण्णांना मी एक फोन केला, रिक्वेस्ट केला, अण्णा म्हणाले मी आलो. एवढा मोठा सिनेमा आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जीवनचरित्रावरचा सिनेमा आहे, या सिनेमासाठी मी नक्की येणार, तुला शुभेच्छा द्यायला येणार.
हा जो पुरस्कार आहे माझा आनंद, हा पुरस्कार का द्यावा असा वाटला, ह्याच्या मागचं महत्वाचं कारण असं की मी जेव्हा जेव्हा आनंद दिघे साहेबांबद्दल ऐकलंय तेव्हा तेव्हा एक विषय मला प्रत्येकाने सांगितलेला आहे, तो म्हणजे त्यांना मुलांप्रती किती प्रेम होतं. ते गरिबांचे मसीहा तर होतेच, पण मुलांबद्दल त्यांना खूप आत्मीयता होती. त्यांनी चांगलं शिकावं, चांगल्या शाळेत जावं, त्यांनी प्रत्येक मुलांनी शिक्षण घ्यावं, ज्याला शिक्षणात अडचण येते त्याची ती अडचण कशी दूर करावी, हे सगळं ते ह्या सगळ्यांचा ते विचार सतत करायचे. आणि याच विचारातनं ह्या सराव परीक्षेचा जन्म झाला होता. आणि मला असं वाटलं की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या एवढ्या आठवणी आहेत, त्या सतत जागवल्या जातात, पण जर समजा माझा आनंद हा पुरस्कार आपण दिला, आपल्या निमित्ताने एक फुलाची पाकळी त्यांच्या आयुष्याला समजा बहाल केली, तर आपल्या आयुष्याचं कुठेतरी सार्थक झालं असं मला वाटलं. आणि म्हणून ठरवलं की आपण या वर्षापासून माझा आनंद हा पुरस्कार दरवर्षी 10वीमध्ये 100 पैकी 100% मिळालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आणि गणितामध्ये सगळ्यात जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना द्यायचा आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद असाच राहिला तर दरवर्षी हा पुरस्कार सोहळा गडकरीला नक्की होईल. म्हणजे धर्मवीर भाग 1 माझं स्वप्न होतं आणि धर्मवीर भाग 2 हे माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. त्याबद्दल तुमचे सुद्धा मनापासून आभार.
Thank you so much.
Dharmaveer 1मध्ये आमचा आनंद हरपला होता आणि धर्मवीर 2मध्ये तो आम्ही आमचा आनंद जगवला आहे. बेसिकली आता हे गाणं आपण कोणी पाहिलं नाही आहे, कोणी ऐकलं नाही आहे, पण एक बेसिकली फिलिंग आहे. हे गाणं नसून एक फिलिंग आहे. कारण हे गाणं असं आहे की it is dedicated to every soul जो आपल्यात नाही आहे, पण त्या आत्म्याने आपल्या आयुष्यामध्ये जो जो आनंद दिलेला आहे आणि तो आनंद आपल्यासोबत कायम आहे. तर अशा याच्यावरती भाष्य करणारे गाणं आहे. त्याचं गायन हरिहरन सरांनी गायलंय आणि मंगेश कांगणेंनी ते गाणं लिहिलंय.
नमस्कार. मला वाटतंय धर्मवीर पहिल्या धर्मवीरसाठी आनंद हरपला हे गाणं लिहिताना मला खूप कठीण गेलं होतं, कारण त्यावेळी मी हे इतकं मोठं व्यक्तिमत्व समजून घेण्याचा प्रयत्न केला होता आणि आनंद हरपला रेकॉर्ड झालं, सिनेमात लोकांनी पाहिलं, ते गाणं ऐकलं आणि त्यानंतर जे लोकांच्या प्रतिक्रिया आल्या किंवा ज्या साहेबांसोबत जी माणसं होती त्यांनी त्यांनी त्या गाण्याचं कौतुक केलं, तेव्हा असं मला वाटलं की थोडेफार आपल्याला साहेब कळलेले आहेत. त्यामुळे ह्यावेळी मी निर्धास्त होतो. आणि आनंद हरपल्याच्या वेळी की अशी व्यक्ती जी आयुष्यातून आपल्या निघून गेले, त्याच्यानंतर जी पोकळी निर्माण होते, त्या भावना होत्या. पण धर्मवीर 2 मध्ये लिहिताना की ती व्यक्ती आपल्याला काय देऊन गेली आणि कशा प्रकारे ते आपल्या सोबत राहणार आहे, हा विचार करून ह्या गाण्याचं लेखन केलं आणि एक छान प्रकारे ते कंपोज झाले. हरिहरन सरांनी ते गायले आणि आताही ते ज्यांनी ज्यांनी ऐकलं त्यांना आवडते. तर असाही एक प्रयत्न केला आहे. Thank you so much.
हे गाणं आपण लवकरच इथे ऐकणार आहोत आणि त्यासाठी आम्ही सगळेजण उत्सुक आहोत. पण तुर्तास संपूर्ण म्युझिक टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया.